एका तरुणाने मोबाईल टॉवरवरून उडी मारून आपलं जीवन संपवलं आहे. ही घटना केवळ एक व्यक्तीच्या आत्महत्येची नाही, तर आपल्या समाजातील मानसिक तणावाची आणि त्यातून निर्माण होणाऱ्या गंभीर प्रश्नांची आहे. अहमदपूर तालुक्यातील गोताळा गावात नेमकं काय घडलं आणि या घटनेमागे कोणती कारणं असावीत याचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
ही घटना लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील गोताळा गावात घडली. शंकर माटे नावाच्या एका तरुणाने गावातील एका मोबाईल टॉवरवर चढून आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माटे हा टॉवरवर चढल्यानंतर गावातील अनेक लोक जमा झाले. लोकांनी त्याला खाली उतरण्याची वारंवार विनंती केली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्याची पत्नी देखील त्याला खाली येण्यासाठी खूप विनवणी करत होती, पण तिचंही त्याने ऐकलं नाही. गावकऱ्यांनी आणि पत्नीने जीवाच्या आकांताने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या प्रयत्नांना न जुमानता त्याने टॉवरवरून खाली उडी मारली आणि आपलं जीवन संपवलं. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. माटेने हे टोकाचं पाऊल का उचललं याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविला आहे. पोलीस या घटनेमागच्या कारणांचा शोध घेत आहेत.
ही घटना पुन्हा एकदा आपल्या समाजातील मानसिक आरोग्याच्या प्रश्नांवर प्रकाश टाकते. एखाद्या व्यक्तीला इतकं टोकाचं पाऊल का उचलावं लागतं? वेळेवर मदत मिळाली असती तर कदाचित हा जीव वाचला असता का? या प्रश्नांची उत्तर शोधणं आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे.